visapur हा किल्ला पुण्यापासून साधारणतः 60 किलोमीटरवरती आहे व लोणावळ्यापासून 15 किलोमीटरवरती तर मळवली रेल्वे स्थानकापासून 5 किलोमीटरवरती आहे. त्यापैकी 3 किलोमीटरचा रस्ता चढणीचा व वळणाचा आहे. किल्ल्याची उंची समुद्रसपाटीपासून 3500 फूट आहे. हा किल्ला 1713 ते 1720 दरम्यान मराठा साम्राज्याचे पहिले पेशवे बालाजी विश्वनाथ यांनी lohagad पठारावरती बांधले. गडावरती जाण्यासाठी 2 मार्ग आहेत. एक patan गावातून पायरी मार्ग तर दुसरा lohagad वाडीतून धबधब्यांचा रस्ता. lohagad वाडीतून गडाच्या पायथ्यापर्यंत गाडी जाते. वाहणाऱ्या धबधब्यांची वाट आपल्याला गडावरती घेऊन जाते.
जय शिवराय मित्रांनो, मी जया मोरे तुमची होस्ट तुमचं स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. आणि आज आपण आलो आहोत विसापूर किल्ला पाहण्यासाठी. तर विसापूर किल्ला हा अगदी सोप्या श्रेणीतला किल्ला आहे, म्हणजे कुठल्याही नवख्या ट्रेकरला हा किल्ला करता येतो. आपण lohagad वाडीपासून जाणार आहोत, जिथं धबधब्यांची वाट आहे. दुसरी वाट दुसऱ्या बाजूने आहे, जी पायरी वाटेने सुद्धा वरती जाता येतं, पण थोडासा थ्रिल आणि थोडासा ॲडव्हेंचर म्हणून आपण जाणार आहोत तो म्हणजे धबधब्याच्या रस्त्याने. तुम्हाला आमच्यासोबत हा ट्रेक खूप आवडेल. चला बघूया हा किल्ला कसा आहे. पायरी मार्ग आहे इकडनं वरती जाण्यासाठी. तर मित्रांनो, असे कच्चा वाट आहे आणि कच्च्या वाटेने आपल्याला वरती जायचं. पायऱ्या वगैरे नाही आहे तिथे, किंवा असल्या तरी काळाच्या ओघात तुटलेल्या आहेत. शार्प 4:30ला ट्रेक सुरू झाला आपलं. मित्रांनो, थोडं वरती चढून आलं की आपल्याला हा पाण्याचा टाका दिसतो. तिथे एक शिलालेख कोरलेला आहे आणि धबधबे तुम्ही पाहू शकता. आणि आता सुरू झालाय धबधबा. आपला पूर्ण वरती चालत जायचं धबधब्याने. पाण्याचा फ्लो पण वाढतोय, तो थोडा रिस्की आहे. पाऊस जर नाही पडला तर ठीक आहे, पण पाऊस जर पडतच राहिला तर मग अवघड आहे. सगळ्यात पहिला एक कार्यक्रम करणार आहे ते म्हणजे शूज भिजवण्याचा. नाहीतर नाही वाळलेले शूज वाळलेत म्हणून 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 नाही का पाय चुकीचा पडतो. आणि हे बघा, इकडनं जे तटबंदी तुटलेली त्या साईडला तिथं धबधबा वाहतो तिथं तटबंदी तुटली. मे बी हे चौकोन दगड त्याचे पण असू शकतात, पण खूप जास्ती प्रमाणात, त्याच्यामुळे मला असं वाटतं की पायऱ्यांची वाट असेल पहिल्या काळामध्ये. मित्रांनो, तुम्हाला हा जो दगड दिसतोय ना, ह्याचा जो आकार आहे, म्हणजे भले हा दगड पायरीचा असेल किंवा हा तुटलेला तटबंदीचा असेल, पण विचार करण्यासारखी गोष्ट आहे की हा एवढा मोठा दगड लोकांनी तिथं बसवला कसा असेल, किंवा तो पायरीला सुद्धा उचलून कोरून तो बसवला कसा असेल. इतकं म्हणजे भव्य, म्हणजे केवढा मोठा असेल हा, विचार करू शकता.
आपण 1 वीत, 2 वीत, 3 वीत, 4 वीत आहे. खाली पण तेवढाच असेल. 1 2 3, म्हणजे माझ्या हाताच्या ह्यानी नाही का 3.5-4 वीत भरता येते, एवढा मोठा दगड आहे. याला चोर दरवाजा पण म्हणतात किंवा अन्नधान्य नेण्यासाठीचा दरवाजा असं पण म्हणतात. देवळ्यांचे काही अवशेष आहेत या साईडला, तुम्ही पाहाल तर थोडे देवळ्यांचे अवशेष दिसतात. तर आपण हे दरवाजातनं आतमध्ये येतो. आपल्या साईडला समोर नाही का हे धान्याचे कोठार आहेत जे आता पॅक केलेत, मे बी गाई वगैरे आतमध्ये जातात म्हणून. आतमध्ये पूर्ण चिखल आहे आणि त्याच्या आतमध्ये पण आता खरंच पाय पसेल इतकं चिखल आहे खाली. शार्प 5 वाजलेत मित्रांनो वरती यायला आणि आपल्याला अख्खा आणखीन किल्ला फिरायचा बाकी आहे. वरती आलो आणि सगळ्या बाजूने धुकं आहे. पण काय करणार की इकडनं सुरू करू आपण, इकडनं जाऊन आपण गोल बुरुज कव्हर करणार आणि मग असा पूर्ण किल्ला आपण फिरणार. ही तटबंदी आहे. मगाशी मी तुम्हाला जी तटबंदी सांगितली की तुटली आहे ती ती आहे. पलीकडच्या साईडनी पण तटबंदी व्यवस्थित सुव्यवस्थित स्थितीमध्ये आहे. तर मित्रांनो या गडावरती सगळ्यात जास्त पाण्याचे टाके आहेत. म्हणजे मी सगळ्यात जास्त पाण्याचे टाके जर कुठं पाहिले असतील तर ते विसापूर किल्ल्याला आहे. म्हणजे पलीकडच्या साईडला जर तुम्ही पलीकडच्या बाजूला जर गेलात ना, जिकडे पाहाल तिकडे पाण्याचे टाके आहेत. म्हणजे जिकडे पाहाल तिकडे पाण्याचे टाके. तर मित्रांनो हे तुम्हाला जे दिसतंय ना, तर हे दारुगोळा कोठार आहे. साधारणतः 8 बाय 10चं असावं किंवा 12चं असावं. समोर एक विरगळ आहे, कोणाची आहे काही माहिती नाही. विरगळीच्या समोर थोडंसं चाललो की आपल्याला लगेच शिवमंदिर लागतं. तर ही दीपमाळ आहे, आपल्याला दोन नंदी दिसत आहेत समोरच्या बाजूला. समोर शिवमंदिर आहे, हे शिवलिंग आहे. I think lock, आतमध्ये लॉक आहे, त्याच्यामुळे आतमध्ये जाऊ शकत नाही आपण.
खूप मोठी तोफ आहे आणि ही लहान तोफ आहे, त्याच्यात अगदी गोळा देखील घातलेला आहे. आणि या बाजूने पायरीची वाट आहे. गावातनं पायरीच्या वाटेने वरती येऊ शकतो. पूर्ण पायऱ्या तुटतात, सर्व पायऱ्या तुटतात, म्हणजे बऱ्यापैकी तर तुटफूट झाली. ते फक्त कातळात कोरलेल्या फक्त काही पायऱ्या राहिल्या. इथनं जर खाली आपण उतरून गेलो तर अवघ्या 15 मिनिटात आपण खाली गडाच्या पायथ्याला असतो. हा आहे सफेददान मारुती आणि इकडनं आहे पायऱ्यांची वाट जी खाली गावात जाते. आणि इथं आपल्याला 2 रूम पाहायला मिळतात. खूप मोठ्या मोठ्या रूम आहेत आतमध्ये दोन्ही साईडला. खूप अंधार पण आहे आतमध्ये आणि बॅटरी पण नाही आणली कारण मी एकटीच खाली आले, बाकी कोणीच नाही आलं माझ्यासोबत. हे दोन्ही वाडे सुव्यवस्थित स्थितीमध्ये आत्ताच आहे, जेणेकरून तुम्हाला नाही का म्हणजे घराच्या बाजूची तटबंदी असते पाहायला मिळते. ही जी तुम्हाला दिसते ही घराच्या बाजूची तटबंदी आहे, म्हणजे वरांडा आतमध्ये स्पेस पूर्ण रिकामा आहे. हे लाकडं आणि वरती माळवत असेल, ते लाकडं बाहेर निघालेले असतील. आता काळाच्या ओघात तुटले होते. ही एकमेव खिडकी आहे हवा पास होण्यासाठी. खूप भव्यता असेल त्या काळामध्ये, पण आता जसं कालखंड होत चालला तसं तसं हे पडझड होत चालली. तुम्ही पाहाल तर खूप मोठा दरवाजा आहे हा, पाहू शकता मित्रांनो. हा मारुती आहे, तर ह्याला टाक्यांचा मारुती म्हणतात. आणि त्या गोमुखातनं पाणी खाली पडतं, तर पाणी काढलंय तिकडनं. त्या काळामध्ये म्हणजे जे सैनिक वरती राहायचे किंवा राबता जास्त होता, तर सैनिकांच्या शौचाचा प्रश्न होता, तर शौचकुप्या यासारख्या शौचकुप्या आपल्याला इथं पाहायला मिळतात. इथं पाहू शकता इकडनं खोल खड्डा आहे आणि याची पलीकडच्या साईडला आउटलेट दिलेला आहे. तर किती बारकाईने विचार केला गेला असेल त्या काळामध्ये सुद्धा, ह्या सगळ्या बारीक सारीक गोष्टींचा किती बारकाईने अभ्यास करून टॉयलेटची सुविधा असेल, तटबंदी असेल किंवा ज्या काही गोष्टी होत्या आणि खूप सगळं म्हणजे हे तुम्हाला त्या साईडला तिकडे कोपऱ्याला पाहिलं तर आणखी नाही, म्हणजे हा जर याला बघितला तर अगदी 20-25 फुटावरती तुम्हाला शौचकुपा पाहायला मिळतील. आणि समोर तिथे चुन्याचा घाणा एक आहे, तो पण आपण पाहणार आहोत. तर तुम्ही इथे पाहू शकता हे जातं आहे आणि या जाताला 2 खुंट्या आहेत. ह्या नाही दोनच आहेत.
दोनच आहेत.
आता ह्या 2 खुंट्या का, तर पुरुष मंडळी याला ओढायची. आता हे धान्यासाठी आहे का, तर नाही, हे धान्यासाठी नाहीये किंवा पीठ दळण्यासाठी हे नाहीये. तर चुना जो काही अतिशय बारीक करायला लागायचा, समोरच आपल्याला दिसतोय तो म्हणजे चुन्याचा घाणा. आता याला कशी बैलगोडी जोडी जुपून हा दगड पुढं ओढला जायचा, इकडनं बैल पुढं चालायची आणि इथे चुना टाकला जायचा आणि चुना टाकून तो चुना याच्या आतमध्ये रगडला जायचा.
लेफ्ट नाही, राईट साईड.
काय मजबूत आहे हे, कमीत कमी 2 टन तर असं नाही. काय म्हणणं जास्त म्हणतात हे, मला 2 टन वाटतं. तर मित्रांनो, तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून मला सांगा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल आयकॉनचं बटन दाबा. असंच नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलवरती येत राहा आणि नक्कीच तुम्हाला हा ॲडव्हेंचर खूप आवडला असेल. अशाच विविध व्हिडिओ आणि विविध किल्ले घेऊन आलो तोपर्यंत धन्यवाद.